मी ज्याही वार्डात जातो पहिले त्या वार्डातलं मला आज काय काम चालू करायचं आहे ते सांगतो. मला आज संध्याकाळी यायचं होतं, मी सकाळी दयानंदचा रस्त्याचं काम चालू केलं. चालू झालं ना, दोन महिन्याच्या आत पूर्ण तीन कोटीचा कॉन्क्रीटचा रस्ता, जे काय पैसे असतील त्याच्यावर पूर्ण कॉन्क्रीटचा फुल साईज रस्ता पुढचे पंचवीस वर्ष कायमस्वरूपी ताण मिटेल तो रस्ता मी चालू करायला सांगितलं. आम्ही प्रत्येक वेळेस जिथं कुठे जातो रस्त्याने कधी एक रस्ता खराब दिसला तर मनाला वेदना होतात, अरे या परिसरात काय अडचण आहे, तिथूनच फोन लावतो, हा रस्ता का खराब आहे, याची काय समस्या आहे. मान्य आहे, हजारो समस्या आहे, हजारो समस्या नसतील सोडवल्या, पण या चाळीसगाव शहरामध्ये पस्तीस वर्षापासून प्रलंबित असलेले प्रश्न सोडवण्याचं काम आपण गेल्या तीस पस्तीस चाळीस महिन्यापासून सत्तेच्या माध्यमातून करताना तुम्ही मला पाहताय. हाच विकासाचा रथ अविरतपणे अखंडपणे जर न्यायचा असेल तर येणाऱ्या दोन तारखेला आपण सगळ्यांनी एकच विचार केला पाहिजे की आपल्याला विकासाच्या सोबत जायचं आहे, आपल्या भविष्यासोबत जायचं आहे का भावनेच्या लाटेवर स्वार व्हायचं आहे.